अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई व सर्व बालकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, पंधरा हजार मानधन मिळणार आहे. त्याचबरोबर पोषण आहार, आरोग्य लाभ व इतर जे काही बालकांसाठी जसे की स्वपोषण, कुपोषणाचं प्रमाण कमी करणं, त्यांच्यातील स्थूलपणा कमी करणं, पोषण ट्रॅकर ॲपवरची कामं, प्रोत्साहन भत्तासुद्धा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळणार आहे. तर नेमकी काय बातमी आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत अतिदुर्गम भागात नव्याने अडोतीस अंगणवाड्या सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी मान्यता दिलेल्या एकशे पंचेचाळीस अंगणवाड्या बांधून पूर्ण झाल्या असून या अंगणवाड्यांच्या माध्यमातून अतिदुर्गम भागातील बालके आणि गरोदर स्त्रियांना पोषण आहार व आरोग्य सेवा पुरवण्यास मदत होणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या अभियानाच्या माध्यमातून आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. अतिदुर्गम भागात अंगणवाडी सुरू करण्यासाठी लोकसंख्येचे निकष शिथिल करण्यात आले असून शंभर लोकसंख्या असलेल्या भागात अंगणवाडी सुरू करण्यात येणार आहे. यामुळे अंगणवाड्यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांपर्यंत पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत राज्यातील दुर्बल आदिवासी गटात नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या अडोतीस अंगणवाडी केंद्रात एक अंगणवाडी सेविका व एक मदतनीस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्य व केंद्र शासनाच्या हिश्श्यातून मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश प्रदान करण्यात येणार आहे. यापूर्वी बांधलेल्या एकशे पंचेचाळीस आणि नव्याने बांधण्यात येणाऱ्या अडोतीस अशा एकूण एकशे त्र्याऐंशी अंगणवाडी गडचिरोली, नांदेड, नाशिक, पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, ठाणे, यवतमाळ या जिल्ह्यात सुरू करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. पुढे अदितीताई तटकरे म्हणाल्या की या योजनेअंतर्गत अतिदुर्गम भागात नव्याने अडोतीस अंगणवाड्या सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी मान्यता दिलेल्या एकशे पंचेचाळीस अंगणवाड्या बांधून पूर्ण झाल्या असून या अंगणवाड्यांच्या माध्यमातून अतिदुर्गम भागातील बालके आणि गरोदर स्त्रियांना पोषण आहार व आरोग्य सेवा पुरवण्यास मदत होणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.